जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजचा अमरण उपोषणाचा 17वा दिवस सुरू. मंठा तालुक्यातील मौजे पेवा येथील गट क्रमांक 94 मध्ये बेकायदेशीर मुरुम टाकून अनधिकृत अतिक्रमण करीत आहे याची चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा याकरिता दिनांक 1 एप्रिल पासून अमरण उपोषणाचा बसलेले आहे. आमच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास जबाबदार ग्रामसेवक विक्रम आडे, बीडीओ गगन बोने यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी प्रतिक्रिया महामाया न्यूजशी बोलताना नामदेव विठ्ठल लाखुळे यांनी दिली आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
नमस्कार, मी नामदेव विठ्ठल लाखुळे. माझे वडील विठ्ठल पांडुरंग लाखुळे हे आमचे मौजा पेवा इथं, तालुका मंठा, जिल्हा जालना येथे काही गावकरी लोकांनी आमच्या जमिनीवर अतिक्रमण केलेले आहे. त्या अतिक्रमणधारकांना ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांनी नोटिसा देऊनही तरी सदर अतिक्रमण त्यांचे चालूच आहे. आम्ही जवळजवळ उपोषणाला 1/4/2025 पासून आज दिवस 17वा आहे बसलेला आहे, तरी अजून आम्हाला कुठलाही शासनाकडून न्याय मिळाला नाही. आणि आता वडिलांनी जवळजवळ 15 तारखेपासून आज तिसरा दिवस आहे, पाणी पण पिणे बंद केलेले आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे.
आजचा उपोषणाचा आपला कितवा दिवस आहे?
आजचा उपोषणाचा 17वा दिवस आहे.
तर जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा रुग्णालयाचे काही लोक आले नाही का आपल्याकडे?
लोक येतात, नुसतं भेट देतात, जातात, पण कुठलेही काही आश्वासन वगैरे कोणी देत नाही.
कोणचं गाव आहे आपलं?
आमचं गाव मौजे पेवा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
मंठा तहसीलदाराच्या विरोधात उपोषण आहे का आपलं?
हो, तहसील, BDO आणि ग्रामसेवक.
किती जमीन आहे आपली?
आमची जमीन जवळजवळ 2 एकर 40 आर.
काय नाव आपले?
विठ्ठल पांडुरंग लाखोळे.